Laxman Hake आणि Waghmare यांना धमकीचे फोन आलेत. दरम्यान अशा धमक्यांना भीक घालत नाही असं Laxman Hake यांनी म्हटलंय.
फोन मला पाठीमागे अनेक आपल्या ही आंदोलन असेल, जरांगेच्या अनेक सभा होत होत्या, त्यावेळी मी जे मीडियाशी बोलायचो, असे फोन खूप दिवसापासून येते, तुझी गाडी फोडू, तुला मारू, हाणू, जाळू, तुझ्या घरावर येतो, तसं करतो, तसं करतो. अनेक फोन मला आतापर्यंत माझ्या मते एक दोन पाचशे फोन धमक्यांचे येऊन गेले असतील. आणि मला माहित होतं फक्त त्या पोस्टच्या संदर्भात फोन येत होते. फोन त्यांचं धमक्या द्यायचं काम आहे, परंतु मी धमक्यांना भीक घालणारातला नाही.
अंतरवली सराटी म्हणजे वडीगोद्री ते माझं गाव तीनशे अडुसष्ट किलोमीटरचं आहे आणि तीनशे अडुसष्ट किलोमीटरवरनं येऊन इथं उपोषणाला बसू शकतो म्हणजे आपलं आत्मिक बळ, आपण कुणाच्याही भीतीला भीक सुद्धा घालत नाही आणि आपण कुणाला घाबरत पण नाही. घाबरणारे असतो तर ह्या गोष्टी केल्याच नसत्या. आणि कायद्याचं राज्य आहे हो, कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे.